नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण अगदी मस्त झटपट दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारा instant dosa कशा पद्धतीने बनवायचा ते पाहणार आहोत. तर तुम्ही हा डोसा पहा, अगदी मस्त क्रिस्पी असा झालेला आहे आणि याची चव तर अगदी भन्नाट अशी लागते. फक्त दहा ते पंधरा मिनिटात हा डोसा तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम मी इथे एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये कुठलीही घरातील एक वाटीचं माप सेट करून आपल्याला त्या एकाच वाटीने सर्व साहित्य इथे मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी दीड वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ मी घरातच तयार केलं होतं. तर रॅशनचे तांदूळ धुवून स्वच्छ फॅनखाली वाळून नंतर ते गिरणीतून दळून आणलेले आहेत आणि त्यानंतर मी यामध्ये अर्धी वाटी बारीक असा रवा टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करून याचा आपल्याला डोस्याप्रमाणे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर जितकं लागेल तितकं आपल्याला थोडं थोडं यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर हे तांदळाचं पीठ आपण यामध्ये वापरलेलं आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण जरा जास्त आपल्याला लागू शकतं. तांदळाच्या क्वालिटीनुसार आपल्याला पाणी कमी जास्त लागू शकतं. तर हे पहा, इथे मी साधारण दोन ग्लास पाणी या बॅटरमध्ये टाकलेलं आहे आणि अशा कन्सिस्टन्सीचं हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर आपण जे नॉर्मल डोसे करतो त्यापेक्षा थोडंसं आपल्याला हे बॅटर पातळच असं बनवायचं आहे. नंतर मी यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकते. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. पाच ते सहा कढीपत्त्याची पानं देखील आपल्याला चिरून टाकायची आहे. एक वाटी मी इथे गाजर किसून घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे आणि थोडीशी मी यामध्ये कोथिंबीर टाकते. ते भांडं थोडंसं लहान असल्यामुळे मी ते सर्व मिश्रण एका दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे आणि थोडंसं मला बॅटर हे घट्ट वाटत होतं, त्यामुळे आणखीन मी साधारण अर्धा ग्लास पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता अशा कन्सिस्टन्सीचं हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे आणि साधारण दहा मिनिटे आपल्याला हे बॅटर मुरण्यासाठी ठेवायचं आहे. बॅटर मुरतंय तोपर्यंत आपण यासाठी लागणारी चटणी तयार करूया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी डाळवं, चवीपुरतं मीठ आणि एक चमचा इथे लाल तिखट टाकलेला आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला छान हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपली ही मस्त अशी शेंगदाण्याची डोस्यासोबत खाण्यासाठी चटणी तयार झालेली आहे. अगदी झटपट अशी ही चटणी तयार होते. तर यासाठी आता आपण फोडणी तयार करूयात. तर इथे मी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी, थोडंसं हिंग, सात आठ कढीपत्त्याची पानं आणि दोन ते तीन सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत आणि ही फोडणी आपल्याला मस्त या तेलामध्ये परतून या चटणीमध्ये टाकायची आहे. तर आपली छान अगदी झटपट अशी ही डोस्याची चटणी तयार झालेली आहे. आता आपण डोसे तयार करूयात. आपलं पीठ देखील छान असं मुरलेलं आहे. तर सर्वप्रथम मी डोस्याचा तवा अगदी छान असा कडकडीत गरम करून घेतलेला आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला फ्लेम ठेवायची आहे आणि व्यवस्थित तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे जे बॅटर आहे मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे तव्यावरती पसरून घ्यायचं आहे. तर हे बॅटर टाकताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम अगदी मध्यम ठेवायची आहे आणि डोसा पसरून झाल्यानंतर लगेचच तो पलटायचा नाही आहे. साधारण एक ते दोन मिनिटे हा डोसा आपल्याला तव्यावरती असाच ठेवायचा आहे. तर हे पहा, एक ते दोन मिनिटे झालेली आहेत. डोसा आपला आपोआपच तव्यापासून असा वेगळा झालेला आहे आणि मस्त असा क्रिस्पी कुरकुरीत असा आपला हा तांदळाच्या पिठाचा instant dosa तयार झालेला आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटे लागतात हा डोसा तयार करण्यासाठी. अगदी चवीला तर फारच अप्रतिम लागतो. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस देखील तुम्ही हा पदार्थ मुलांना डब्याला बनवून नक्की देऊ शकता. अगदी हेल्दी पौष्टिक असा हा डोसा आहे आणि करायला देखील फारच कमी वेळ लागतो. यामध्ये कुठलीही पूर्वतयारी करण्याची गरज नाही. लगेचच तुम्ही हा डोसा तयार करू शकता आणि मुलांना डब्याला देऊ शकता. तर पाहिलं ना, अगदी मस्त असा हा आपला instant dosa तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी इथे बाकीचे डोसे देखील करून घेतलेले आहेत. तर तुम्ही देखील ही डोस्याची रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि ती कशी झाली त्याचा मला अभिप्राय कळवायला विसरू नका. तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसह. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.